लातूरमधून धक्कादायक बातमी समोर येते. लातूरच्या ढाळेगावात 4200 कोंबड्यांच्या पिल्लांचा मृत्यू झालाय. कावळ्यापाठोपाठ कोंबड्यांचा मृत्यू झालाय, त्यामुळे आता खळबळ उडाली. लातूर जिल्ह्यातील दुसरी घटना ही उघड झालेली आहे. पशुसंवर्धन विभागाचं शीघ्र कृती दल घटनास्थळी पोहोचलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथे बॉयलर कोंबड्यांच्या 4200 पिल्लांचा अचानक मृत्यू झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
16 तारखेला सचिन गुळवे यांचे एकूण 4500 पक्षी आणलेले आहेत. 16 तारखेपासून आज अखेरपर्यंत जवळपास 4200 पक्षी हे मृत झालेले आहेत. प्रत्यक्ष पाहणी केली असता थंडी खूप प्रमाणात असल्यामुळे आणि लाईट गेल्यामुळे व त्याला उबदारपणा न मिळाल्यामुळे सर्व पक्षी एकत्रित एकावर एक चढून गुदमरून मेल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. तरी देखील आमच्या पशुसंवर्धन खात्यातील अधिकाऱ्यांनी पक्ष्यांचे नमुने पुणे येथील प्रयोगशाळेसाठी तपासणीसाठी पाठवलेले आहेत.
लातूरच्या ढाळेगावात 4200 कोंबड्यांच्या पिल्लांचा मृत्यू झालाय, तर कावळ्या पाठोपाठ आता कोंबड्यांचाही मृत्यू झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
काल 22 तारखेला पशुवैद्यकीय अहमदपूर या ठिकाणी ही माहिती कळवली. त्यानंतर पक्षाची मृत्यूनुक ही 4200 असून त्याचं अद्याप कारण समजलं नाही. ते तपासणीला अहवाल दिलेला आहे. तर करोनाच्या काळात पण असंच झालं की हे काही मर जर झाली तर हे फार्मरवर शेकते, तर त्यावेळेस सुद्धा आम्हाला याचा काही मुभा भेटला नाही. तर एक पशुवैद्यकीय अधिकारी साहेब आलेले आहेत, तर यांना आमचं थोडं बहुत जे काही नुकसान झालेलं आहे याच्याबद्दल पण त्यांनी विचार करावा असं विनंती करतो.